अशी दोरी वर सोडायची, मग रॅक खाली येतं बाबा. काय काय मित्रांनो, बघा आता शोभा रक्षाबंधनासाठी आली रहमतपूरला. शोभाची मावशी इथं बसली या.
आता काय
अट्टा बाया.
बंडू थोरला. साडी तुमची कुठची आहे बाई? दे की त्याच्या हातात. काढून छाना दे. तिच्या त्याच्या हातात दे, म्हणजे मग ती फोटो काढते ती तिकडं.
इकडे बघा.
थांबा. तिनं 10 वेळा सांगितलं तिला ही साडी सगळ्यांची तरी ती म्हणून दुसरी साडी घेऊन या.
सुपर.
दाजी लाईट गेली या.
आली की.
नाही.
झालं की काय पडलं?
झालं की.
शब्द काय पडलं?
सगळ्या
ये नाही.
आली नेमा.
लाईट आली काय? चिमू आली असेल इकडे.
आली होती का?
सगळे आले होते.
ती नव्हती, अर्चना आली होती.
हे सगळे बसले ते मामा, शोभा, शुभम, अथर्व, साडूभाऊ, सोनी, प्राजक्ता,
परत पोराच्या दुसऱ्या दिवशी वाढदिवसाला तिकडे गेल्या आणि तिथं सोनाला. परत ते मधल्या दिराची ती राधिका ती आली होती.
गौरी, साला, सूरज.
हा.
ए थांबा, पाया पडलेला आलं नाही.
होय.
हा, अशी जोडीनं पडू दे परत.
हा.
हां.
लवकर. ते आता काकाच्या हातात आहे सगळं.
सुपर. बघा लवकर ह्याला नवरी बघायची आहे बघा, म्हणजे परत जोडीनं पाया पडल बनेंच्या.
तुम्ही कुठल्या चॅनलवर करताय मला?
वाळत घालण्याचं नवीन रॅक. सोड लोका खाली कसं येते दोरी, हळून सोडकी. हां बघा, तिथं अडकावायचं आधी, त्याची दोरी वर सोडायची, मग रॅक खाली येतं बाबा. मग काय संपूर्ण रॅक खाली येत. असं वरती जोडायचं आहे दोन्ही साईडला.
सिटीत असते सगळं.
बघा इकडे खाली पण बघा, आता खाली आलं रॅक. कपडे वाळत घालायचे आणि ती वर वाढायचं.
हे असं आहे बघा. बघा आता इथं रक्षाबंधन रहिमतपूरमधनं निघाल्या बनी बनी एक एक साडी घेऊन. <laughs> हे बघा रहिमतपूर गाव, सातारला जाताना लागतंय. गाडी पुढं लागली आहे. काही मेन रोड साईडलाच आहे घर, इथं आत गेलं म्हणजे.